चार मुलांची राख आणि एका बापाचा त्याग. इतिहास फक्त जो जिंकेल त्याचा लिहिला जातो, पण तोच इतिहास घडवण्यासाठी ज्यांनी आपलं रक्त सांडलं त्याची नोंद कोणीच घेत नाही. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव घेताच आपल्याला आठवते त्यांची हुशारी, त्यांचे कोट आणि त्यांचे संविधान. पण त्या कोट टाईच्या मागे एका बापाचं काळीज लपलंय, जे चार वेळा तुटलं तरीही ते जोडलं गेलं, फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी. ही गोष्ट सुरू होते तेव्हापासून जेव्हा बाबासाहेब लंडनमध्ये होते. तिकडे बाबासाहेबांकडे खायला पैसे नव्हते, ते पाव खाऊन दिवस काढत होते. आणि इकडे भारतात गरिबी असं तांडव घालत होती की औषधा वाचून त्यांचा थोरला मुलगा रमेश आणि लाडकी लेक इंदू यांनी जगाचा निरोप घेतला. विचार करा मित्रांनो, परदेशात असूनही बापाला आपल्या मुलांच्या अंतविधीला सुद्धा येता आलं नाही. त्यांच्या मनाची काय तडफड झाली असेल, पण ते थांबले नाहीत, कारण त्यांना माहीत होतं, जर मी आता परत गेलो तर माझ्या समाजाला गुलामगिरीतून कोण सोडवेल? आणि दुःख इथे संपलं नाही. काही वर्षांनी त्यांचा मुलगा गंगाधर हाही आजारी पडला. तेव्हा बाबासाहेब भारतात होते, पण खिशात दमडी नव्हती. योग्य उपचार हे मिळाले नाहीत आणि गंगाधरही गेला. पण खरी वेदना तर पुढे होती. जेव्हा गंगाधरला स्मशानात न्यायची वेळ आली, तेव्हा त्यांच्या मृतदेहावर टाकायला काफड म्हणजे कफन घेण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे पैसे नव्हते. तेव्हा त्या माता रमाईने स्वतःची नेसलेली साडी फाडली आणि आपल्या पोटच्या गोळ्याचं हे शरीर झाकलं. हा प्रसंग आठवला तरी आजही दगडाला पाझर फुटेल. तीन मुलं गेल्यानंतर बाबासाहेबांची शेवटची आशा होती राजरत्न. बाबासाहेब त्यांच्यावर जीवापाड प्रेम करायचे, पण नियतीला तेही मान्य नव्हतं. एकोणीसशे सव्वीस मध्ये डबल निमोनियाने राजरत्नालाही हिरावून नेलं. त्या दिवशी हा महामानव कोमडला. बाबासाहेब लहान मुलासारखे धाय मोकळं करून रडले. एक आठवडाभर ते घराच्या बाहेरही पडले नाहीत. ते दुःखात होते आणि तेव्हाच रमाईचा सहनशक्तीचा अंत झाला होता. त्या बाबासाहेबांसमोर आल्या आणि म्हणाल्या, "साहेब, आपली चार मुलं गेली, वंशाला हा दिवा राहिला नाही. आता कोणासाठी कमवायचं, कोणासाठी लढायचं? आता बास करा हा समाज आणि हा लढा मी नाही जगू शकत." तेव्हा बाबासाहेबांनी डोळे पुसले आणि खिडकीतून बाहेर दिसणाऱ्या वस्तीकडे बोट दाखवला आणि इतिहासाला हादरवणारा तो संवाद बोलला, "रमा, तू रडू नको. आपली चार मुले गेली याचं दुःख मलाही आहे, पण जरा बाहेर बघ. बाहेर हे जे करोडो दलितांचे संसार उघड्यावर पडलेत ना, ती आपलीच मुलं आहेत. जर आज मी रडत बसलो, मी खचलो, तर माझ्या त्या करोडो लेकरांचा वाली कोण उरेल? त्यांना कोण वाचवेल? त्यांचं भविष्य कोण सावरेल? रमा, मी माझ्या चार मुलांसाठी या करोडो मुलांचं भविष्य अंधारात नाही टाकू शकत." आणि त्या दिवशी त्या बापाने ठरवलं आणि स्वतःच्या चार मुलांच्या दडग्यावर आपलं समाजाचं भविष्य उभं केलं. तो आज आपण जे एसी मध्ये बसतो, गाड्यामध्ये फिरतो, शिक्षण घेतो, हे सगळं त्या चार मुलांच्या बलिदानाचं फळ आहे. त्यामुळे जेव्हा कधी वाटेल तेव्हा फक्त एकदा डोळे मिटून त्या चार लेकरांना आठवा, ज्यांनी बापाला कधीच बाबा म्हणून हाक मारली नाही, कारण त्यांचे बाबा हे आपल्यासाठी लढत होते. आणि त्यांच्या त्यागाची ही जाण ठेवा की आंबेडकरांनी आपल्यासाठी काय काय केलंय. म्हणून आंबेडकरांसाठी दोन शब्द या गाण्याचे. तू इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. जय भीम.